काय शिस्त आहे, अजून तरी काहीच नाही. आत्ता घेऊन आले सगळं सामान. आज काय आहे, आज नाही उद्या काय आहे? श्रावण महिना, पवित्र श्रावणाच्या सुरुवातीला खायचं बरं का या आमच्या युट्यूब चॅनलवरती आम्ही घेऊन आलोय आपल्यासाठी एक खास जुनी पारंपरिक आणि तरीही कायम प्रसिद्ध असलेली रेसिपी सत्यनारायण महाप्रसाद. लवकरच भेटूया आपल्या युट्यूब चॅनलवरती. जरा तयारी करून येतो. धन्यवाद. सत्यनारायणाच्या पूजेचं महत्व हे सगळ्यांनाच माहिती आहे. ऍक्च्युली त्याचं सांगायची वेगळी गरज तशी फारशी नाही, पण तरी सुद्धा विष्णू भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी आणि घरामध्ये संपन्न वातावरण किंवा समृद्धी आणण्यासाठी आणि शांतता निर्माण करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये किंवा प्रत्येक शुभकार्याच्या आधी किंवा नंतर, शक्यतो नंतरच सत्यनारायणाची पूजा केली जाते. आणि या पूजेसाठी सगळ्यात महत्वाची ज्याची जी तयारी असते त्या तयारीपेक्षाही अजूनही एक महत्वाची गोष्ट असते जी फार कमी लोकांना परफेक्ट जमते आणि ती त्या तयारीचं नाव आहे सत्यनारायणाचा महाप्रसाद. आज आम्ही हीच खास रेसिपी घेऊन आपल्यासाठी आलोय. तयारी ऑलमोस्ट झालेलीच आहे. त्यासाठी तुम्हाला एक मजा सांगणार आहे की ह्या प्रसादाचा टेक्निक काय आहे आणि ह्या टेक्निकमुळेच ह्या प्रसादाला खास अशी चव येते. या चवी आणण्यासाठी आज आपण तयार करतोय हा सत्यनारायणाचा महाप्रसाद. सव्वा सव्वा सव्वा, सव्वा वाटी Rava, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी साखर. 1.25 किलो Rava, 1.25 किलो तूप, 1.25 लिटर दूध आणि 1.25 किलो साखर. ह्या सगळ्या गोष्टींनी बनतो ज्या चवीचा सत्यनारायणाचा प्रसाद, त्या चवीला कुठेही तोड नाही. आणि एक अजून महत्वाची गोष्ट, ह्याच रव्यामध्ये शक्यतो किंवा ह्या शिऱ्यामध्ये शक्यतो पाणी वापरायचं नाही, हेच याचं टेक्निक आहे. म्हणून आता आपण सुरू करतोय 1.25 वाटी तुपापासून. 1.25 वाटी तूप छान गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये मोजून 1.25 वाटी Rava घालणार आहोत आणि Rava त्याच्यात भाजायला सुरुवात करायची. ब्राऊन होईपर्यंत, चांगल्यापैकी गुलाबी सर ब्राउनिश रंग येईपर्यंत हा Rava या तुपावर भाजून घ्यायचा आहे. That is called slip of the tongue.
हा Rava जर असा अर्ध्या ह्याला पोचला, स्टेजला पोचला की ह्याच्यामध्ये पुढची स्टेज काय घालायची माहितीये? ही Dryfruits. म्हणजे ती त्या रव्याबरोबर मस्त क्रिस्पी भाजली जातात. सगळे Dryfruits नाही घालायचे, काजू बदाम फक्त आत्ता घालायचे आणि त्याच्यानंतर जे बेदाणे आहेत सुलताना ते नंतर घालायचे. त्याला काही एवढी घाई नसते, ते लगेच शिजतात म्हणून. काजू बदाम आणि Rava हे असे थोडेसे ब्राऊन रंगावर आले की त्याच्या पुढे आपण एक धमाल मजा करणार आहोत, जी जनरली सगळे गुरुजी प्रसाद बनवताना किंवा सगळे आचारी किंवा सगळे टॉपचे शेफ प्रसाद बनवताना करतात, ती स्टेप आपण आधी घेणार आहोत. आणि हीच स्टेप आणते ह्या शिऱ्याला किंवा ह्या प्रसादाला एक युनिक चव म्हणून. सो जारी रही है. Rava जरा भाजला गेलाय का नाही हा ओळखायचा कसा? तुम्ही म्हणाल ताई मगापासून सांगताय Rava भाजला गेला की नाही, भाजला गेला की नाही, ओळखायचा कसा? कसा ओळखायचा? तर जनरली आपण जेव्हा Rava हा साधा नुसता बिना तुपाचा भाजून घेतो उपमा वगैरे या गोष्टींसाठी, त्यावेळेला तो आपल्याला ब्राऊन झालेला दिसतो. इथे आपल्याला तो ब्राऊन झालाय का नाही, अजून थोडा भाजला गेलाय की नाही, हे सगळं आपल्याला कळणार नाही. मग ह्यासाठी काय करायचं, ही ट्रिक बघा. इथे बघा खाली Rava बाजूनी जे तूप घातलं होतं त्या तुपामध्ये आधी Rava पूर्ण मिसळला होता आणि जेव्हा Rava भाजला गेला, जेव्हा Rava शिजला तेव्हा रव्यानी त्याच्या अंगातलं तूप पुन्हा बाहेर सोडलं आणि ते सगळं तूप एका साईडला जमा झालं. सो असं तूप ज्या वेळेला जमा होतं त्यावेळेला आपण नेक्स्ट स्टेप काय करतो माहितीये? ही स्टेप ही जनरली सगळ्या सत्यनारायणाच्या प्रसादाच्या रेसिपीमध्ये ही स्टेप सगळ्यात शेवटी करतात आणि आपण ही स्टेप इथे करतोय, केळी घालणे. केळ्यामुळे सत्यनारायणाच्या प्रसादाला चव असते. आता जी मजा येणार आहे ना ह्या चवीला, त्या चवीला तोड नाही. केळं आणि तूप आणि Rava हे सगळे एका वेळेला जेव्हा एकत्र छान खमंग भाजले जातात ना, तो जो वास सुटतो त्या वासामुळे ह्या प्रसादाची एक टेस्ट डेव्हलप होते. कारण केळं आपोआप त्या रव्यामध्ये मुरत जातं आणि रव्याला ऑटोमॅटिकली केळ्याची टेस्ट येते आणि प्रसादाची चव चव ती म्हणतात ती हीच. असं पण म्हणतात, विष्णू कथेच्या पुराणामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्याला भगवान विष्णूचा स्पर्श होतो ती गोष्ट आपोआप पवित्र पावन होऊन जाते. तसंच आहे, फक्त भगवान विष्णूंचं नाव घेऊन, सत्यनारायणाचं नाव घेऊन जेव्हा हा प्रसाद भाजला जातो ना मोठ्या मोठ्या पातेल्यांमध्ये, मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये, त्यावेळेला या प्रसादाच्या चवीकडे लोकांचं लक्ष नसतं. जिभेवर आला की विरघळला.
Rava, काजू, बदाम आणि केळी आणि तूप हे इतकं सुंदर मस्त वास सुटलाय ना या क्षणाला. आता इथे आपण घालतोय बेदाणे. या साहेबांना शिजायला वेळ लागत नाही. नॅचरली सुकवलेली फ्रुट्स जी असतात त्यांना थोडं जरी मॉइश्चर मिळालं की ती लगेच स्वतःच्या ओरिजिनल टेक्स्चरमध्ये येतात. काही काही किचनच्या या गोष्टी आहेत ना की ही गोष्ट नंतर घालायची, ती गोष्ट नंतर घालायची, ही गोष्ट आधी घालायची, या सगळ्या गोष्टी आपण कधी कधी प्रयोग करता करता शिकतो. म्हणजे काय होतं, कधी कधी बघा तुम्ही तूप तापवलं, त्याच्यामध्ये पहिल्यांदा Dryfruits घातले आणि Dryfruits बरोबर त्याच्यासमोर त्याच्या जोडीने बेदाणे घातले का ते बेदाणे असे टर करून फुगतात आणि त्यांची पुन्हा द्राक्ष होतात आणि आपली बाकीची रेसिपी पूर्ण होईपर्यंत त्या द्राक्षाचे काळे मनुके झालेले असतात. म्हणून ज्या गोष्टी ज्या ऑर्डरनी फोडणीमध्ये म्हणा किंवा पातेलीमध्ये पडल्या पाहिजेत त्या ऑर्डर शिकणं हीच खरी पाककला. बाकी त्याच्यात खास असं काही नाही. Rava बघितलं, पुन्हा त्या रव्यानी केळ्यांनी सगळं तूप सोक करून घेतलेलं आहे. याचा अर्थ आता पूर्ण सगळं काही शिजलेलं आहे. Rava सुंदर भाजला गेलाय, हलका झालाय, फ्लफी होणार आहे. ही टिप आणि ट्रिक, 1.25 वाटी दूध. पण इथे मजा काय माहितीये, ह्या शिऱ्याला 1.25 वाटी दुधाची नाही, आपल्याला 2.25 वाटी दुधाची गरज आहे. कुठलीही गोष्ट मऊ करण्यासाठी, कुठलाही रव्याचा पदार्थ हा मऊ करण्यासाठी एक माप जास्त घालायचं, बाकी काहीच नाही, तेवढंच फक्त एक माप एक्स्ट्रा. दुधाबरोबर पुन्हा Rava, तूप सगळं साहित्य मिक्स झालेलं आहे आणि ह्याच्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून त्याला छान वाफ काढणार आहोत. ही वाफ येईपर्यंत आपल्याला एक मज्जा सांगते. सत्यनारायणाची पूजा ही कशासाठी करतात? काही कारणं असतील प्रत्येकाची, वेदांमध्ये लिहिलेली वगैरे जी काय असतील ती. एकच उद्दिष्ट, घरातल्या सगळ्यांनी एकत्र येणं. कारण सत्यनारायणाची पूजा ही अशी पूजा आहे ना की जिथे कोणी ती पूजा किंवा तो प्रसाद कधी चुकवतच नाही. ज्यांच्या घरी आपल्याला आमंत्रण येतं, जातो की नाही आपण पटकन पूजेचा प्रसाद घ्यायला. सत्यनारायणाची पूजा सुरू झाल्यापासून ती संपून कथा ऐकून त्याचा प्रसाद हातावर घेऊन तो जिभेवर किंवा आपल्या तोंडात जाईपर्यंत जो शेवटपर्यंत तिथे थांबतो ना, त्याच्या मनाला एक प्रचंड शांतता मिळते. श्रावण महिन्यामध्ये आपण उन्हाळ्याच्या तापानी, आधीच्या जुलै ऑगस्ट मधल्या धडधडत्या पावसाने आपण खूप वैतागलेले असतो आणि जेव्हा श्रावणाच्या हलक्या सरी, मंद सुगंधामध्ये हा प्रसादाचा भाजलेला वास आणि त्याच्या जोडीने भटजींच्या आवाजात ऐकली जाणारी सत्यनारायणाची कथा, हे जे टिपिकल महाराष्ट्रीयन किंवा साऊथ इंडियन कॉम्बिनेशन आहे ना, हे ज्या घरांमध्ये दर श्रावणात तयार होतं त्या घरातला श्रावण महिना म्हणजे अगाध उत्सवाचा महिना बनत असेल नक्कीच.
छान वाफ आली होती या प्रसादाला. आता पुढे आपण काय करणार आहोत माहितीये, ह्या स्टेजला आपण साखर घालणार आहोत. म्हणजे हे जे सगळं मिश्रण आहे ना, हे पुन्हा पातळ होणार आहे आणि त्यानंतर त्या साखरेमध्ये तो Rava पुन्हा एकदा शिजणार आहे. पुन्हा माप 1.25 वाटी साखर. मस्त मोकळा असा Rava शिजला, खुटखुटीत असा शब्द आहे आमच्या कोकणात त्याला, खुटखुटीत शिजला. तूप पुन्हा सुटलं साईडला. म्हणजे रव्याची ट्रिक आहे ही. Rava काय करतो, जेवढा शिजतो ना तेवढ्या पुरतं त्याला स्वतःला पाहिजे तितकं मॉइश्चर वापरतो आणि बाकी तूप वगैरे ज्या गोष्टी असतात, शक्यतो तूप किंवा तेल या गोष्टी Rava पुन्हा बाहेर सोडतो. म्हणून रव्याचे पदार्थ करताना थोडा धीर धरायचा. 7 ते 8 केशराचे स्ट्रँड्स. मस्त युनिक टेस्ट येते अशा गोष्टींची. सगळ्यात महागाईच्या गोष्टी थोड्याशा घातल्या तरी साधारणपणे 2 ते 3 लिटर दुधाला 5 ते 6 केशराच्या काड्या पुरतात. इतका केशराचा प्रभाव हा स्ट्रॉंग आहे. म्हणून Kesar घालताना नेहमी जर तुम्ही कच्चं Kesar घालत असाल, असं जसं मी आता घातलं ते पदार्थ शिजता शिजता घालायचं. आणि पदार्थ बंद करताना काय घालायचं त्यात माहितीये? वेलची पावडर. गॅस बंद केल्यानंतरच नेहमी वेलची पावडर घालायची, हवी तितकी घाला, काही फरक पडत नाही. पण जर का तुम्ही गॅस चालू करून किंवा इंडक्शन चालू करून वेलची पावडर घातली तर वेलची पावडर सकट अख्खा पदार्थ कडू होतो. म्हणून वेलची पावडर ही नेहमी पदार्थामध्ये घालायची, पदार्थ मिक्स करायचा आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं, ह्या कारणासाठी की त्याची चव त्याच्यात मॅरिनेट व्हावी. एक एंडिंग शॉट. भांड्याला तूप उरलं होतं, काही नाही, शेवटचा चमचा म्हणून त्याच्यामध्ये असं सोडायचं. वेस्ट कशाला करायचं.
फक्त तुपात आणि दुधात शिजलेला सत्यनारायणाचा महाप्रसाद रेडी झालेला आहे. मस्तपैकी एका छान ताटामध्ये काढून घेऊया आणि देवाला नैवेद्य दाखवूया आणि सांगूया या श्रावणामध्ये सगळ्यांना सुख, शांती, समाधान, संपन्नता सगळं काही लाभो आणि प्रत्येकाची घरं आणि आयुष्य आणि प्रत्येकाचे रिलेशनशिप्स, नातेसंबंध सगळं काही संपन्न होऊन जावो अशी प्रार्थना करून आपण आजचा हा व्हिडिओ संपवतोय. सत्यनारायण महाराज की जय. आणि Khaychabarakaला सबस्क्राईब करायला, लाईक करायला, व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. स्वतः बघा, आपल्या मैत्रिणींना पण दाखवायचं बरं का. आणि सगळ्यात महत्वाचं, खायचं बरं का.